नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मुलडोंगरी येथे वीज पडून एका आदिवासी महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काल अचानक पावसाच्या वातावरणात एका पाठोपाठ दोन घटना घडली. विजांचा कडकडाट होऊन बदल झाला. दुपारी झालेल्या विजेच्या कडकडाटाने मल्हारवाडी येथे मेंढी बकऱ्यावर वीज कोसळली होती. जागेवर मृत्युमुखी पडले होते. त्या पाठोपाठ मुलडोंगरी तांडापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या आदिवासी पांढरवड वस्ती सावरगाव रोड येथे वीज पडून महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या आदिवासी वस्तीवर राहणारे नामे सुमनबाई बाळू वाघ, वय अंदाजे पंचावन्न साठ वर्ष, त्याचबरोबर जवळपास उभे असलेले अजून दोन ते तीन व्यक्ती आपल्या घराजवळ उभे असताना अचानक तिथेच बाजूला वीज कोसळली आणि चारही गंभीररित्या भाजले आहेत. यात जखमी रवी काशीनाथ हिलम, रावसाहेब अर्जुन हिलम, बाळू गोटीराम मुकणे, सुनील शिवाजी चव्हाण यांना मालेगाव येथे हलविण्यात आले आहे. यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समजत आहे.
हो, त्याच्या मग किती माणसं होती तुम्ही जवळपास?
जवळपास नाही, लांब लांबच होतो, पण तरी पण आम्हाला झाक बसली. ते एक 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 जणाला म्हणजे डाव्या हाताला झाक बसेले, ते आपाचे बी, माझे बी, तो बाळूचे बी.
झाक बसली होतो. बाळूचे, हा.
हा, आणि तो पोरगा तिकडं होता, तिकडून पळत आला आणि त्या बाईला धरच
पाच लोक, हे पाच लोक सगळे होते आणि
पाच लोक. हा हा.
निस निसता हात फक्त लाव लावल्या उशीरच ते पोराला फेकून दिलं तिकडे लांब.
त्याच्यामधून ही बाईच.
बर.
आणखीन तो पोरगा आला आणि आणखीन फेकलं त्याला, म्हणजे त्याला बी लागलं बरं जोरात. आणि तो आपा ते तिडं होता ना तो, हा त्या तिडं होता, त्याला अशीच गेली, मग अशीच डायरेक्ट मालेगाव ॲडमिट आहे ना,
हा आप्पा. मालेगावला गेले. हा
त्याचं डायरेक्ट हात कामच देत नाही. आणि त्याने त्याने म्हणजे ना लेट
म्हणजे तुला बोललो ना टायमिंग मी, तर
हा
केलं.
ही चार वाजून पंचेचाळीस मिनिटाची ही
हा हा. पंचेचाळीस मिनिटं
हां
घटना आहे.
घटना.
हा, तर ती घटना झाल्यानंतर ना त- तात्कालिक लगेच आम्ही गाडी आणली, गाडीमध्ये टाकून डायरेक्ट
हा हा.
हां,
दवाखान्यामध्ये नेली. मग ते डॉक्टरने तपासणी केली, मग ते डॉक्टर डायरेक्ट म्हणत डायरेक्ट ती त्यांनी मूर्ती घोषित घोषणा केली, घोषित केली त्या हा मूर्ती घोषित केली डायरेक्ट.
मूर्ती, हा हा, मूर्ती घोषित केली. हा ना. त्यानं सगळं पाहिलं असं.
हा, मग आता तिकडं नाविलाज आहे ना आपला, तरी आ- भरपूर आपण हे प्रयत्न केला त्याच्यामध्ये.
काळा काहीच पण होणार ना ते यार.
हं?
काळा नाही, ते डायरेक्ट वरच्या वर उधळली, उद उदळवरलं
वरच्या वरच हाणलं तिला.
आणि रे तिथं इदळी पडते डायरेक्ट काळा व्हाय
तिडच पडत होती ती.
वो आता मंदिर ढेच बडे आले ती वो नाम लगन आई
जमिनी.
मंदिराचा झेंडा आहे ना, डायरेक्ट खाली
तू एवढी.
ते झेंड्यावरून अशी सरळ आली ती.
वाकवला त्याने आणि अशी झाली सरळ.
तो मंदिराचा झेंडा आहे ना गणपतीचा, तिथून सरळ आली ती.
हा हा हा. आणि बाईचा यायचं झोक आणि त्याची.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.